या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल. प्रभाग एकोणीस मध्ये भाजपाचं शक्ती प्रदर्शन, खजुरगी बळी अरळीकट्टीकडून इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये भाजपाची ताकद पुन्हा एकदा दिसून आली. श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण महास्वामीजी मठाचे अध्यक्ष तथा भाजप ओबीसी मोर्चाचे पदाधिकारी सिद्धाराम खजुरगी, उद्योजक सुनील बळी, सौ जगदेवी सुनील बळी आणि सुजाता सुनील अरळीकट्टी यांनी शुक्रवारी भाजप कार्यालयात मोठं शक्ती प्रदर्शन करत प्रभाग एकोणीस मधून भाजप उमेदवारीसाठी इच्छुक अर्ज सादर केले. यावेळी माजी सभागृह नेते श्रीनिवास करली यांच्यासह सुनील आरळीकट्टी, प्रभाकर संकन, गोविंद श्रीराम, लक्ष्मण तट्टी, सिद्धाराम बट्टनूर, सिद्धाराम अरळीकट्टी, भीमा व मल्लिकार्जुन नागठाण, राहुल हरनूर, सदानंद जेवरे, श्रीशैल काटे, चन्नाप्पा देगील, हरीश कुलकर्णी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग एकोणीस हा भाजपचा बालेकिल्ला. हद्दवाढ झालेल्या या प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि चेहरा मोहरा बदलण्यासाठी पक्षानं संधी द्यावी अशी भूमिका उद्योजक सुनील बळी यांनी मांडली. तर सिद्धाराम खजुरगी यांनी उमेदवारीची अपेक्षा व्यक्त करत यंदाही मतदार भाजपाच्या उमेदवारांना ठाम साथ देतील असा विश्वास व्यक्त केला.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
नमस्कार, मी सिद्धाराम राचप्पा खजुरगी, प्रभाग क्रमांक एकोणीसमधून आज मी ओबीसी प्रवर्गातून अर्ज भरलेला आहे आणि सन्माननीय आपल्या त्यांच्या प्रभाग एकोणीसमधून बापूंच्या आशीर्वादाने उमेदवारी मिळेल अशी एक आशा बाळगून मी माझा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. समाजाचा विचार करून आणि विकासाचा ध्यास ठेवून एक कुठेतरी एक समाजसेवेचा उपक्रम आपण पण सहभाग व्हावं म्हणून एक नगरसेवक व्हायची इच्छा बाळगून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच माझ्या पत्नी सौ सारिका खजुरगी ह्या देखील प्रभाग क्रमांक बारामधून सन्माननीय दमदार आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा उत्पन्न झाल्याने आणि प्रभाग क्रमांक बारामध्ये सन्माननीय कोंडल मेंबर यांच्या सहकार्याने तिथे देखील आणि समाजाच्या आग्रहाखातर एक उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे एक समाजाचा विकास घडावा आणि परिसरातील विकास आणि बाकीच्या सर्वांच्या सहकार्याने विकासाचे ध्येय ठेवून आज या ठिकाणी एक उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि जनता विश्वासाने आमच्या पाठीमागे राहील व आम्हास पार्टी देखील एक विश्वासाने उमेदवारी देतील ही आशा बाळगून आज आम्ही कार्यरत आहोत.
प्रभाग एकोणीस, मागील तीस वर्षापासून व्यवसाय करतो, वीस वर्षापासून समाजकार्य करतो. आता भाजपकडून इच्छुक असल्यामुळं मी फॉर्म भरलेला आहे. तसंच माझी धर्मपत्नी जगदेवी सुनील बळी हे सुद्धा फॉर्म भरलेला आहे. ते नीलमनगरचं काहीतरी विकास करावं या हेतूने आम्ही इथं फॉर्म भरलेला आहे.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.